सुद्धा आपण उत्कृष्ट अध्यापन करणाऱ्या काही विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांची मी नावं वाचते त्यांनी कृपया स्टेजवर ताबडतोब यायचं आहे. श्रिया निलेश पापळकर, श्रेयस शंकर उंबरकर, श्रुती सांगळे, पद्माक्षी देवघरे, श्रद्धा महिन, सुदर्शन मस्के आणि वर्ग दहावीमधून श्रेया सतीश केळोदे, धनश्री योगेश पाटील आणि आरती शिवाजी राऊत. या सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब मंचावर यायचे आहे. या सर्वांनी सर्व विद्यार्थ्यांनी वर्ग आठ, नऊ, दहाला विविध विषयांचे उत्कृष्ट अध्यापन केलेले आहे. त्यांचं विषय प्रतिपादन, त्यांचं फलकलेखन, वर्गावरती नियंत्रण आणि शैक्षणिक साहित्याचा वापर या मुद्द्यांवरती त्यांची उत्कृष्ट अध्यापक म्हणून स्वयंशासनामध्ये आम्ही निवड केलेली आहे आणि त्यांना बक्षीस देण्यासाठी मी सर्व मान्यवरांना विनंती करते.
स्वयंशासनामध्ये या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट शिकवलेलं आहे म्हणून शाळेच्या वतीने या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच निरीक्षकाचे काम पाहणारे श्री मुळे सर, श्री पाटील सर, सौ शेळके मॅडम, सौ देशमुख मॅडम, सुरडकर मॅडम आणि श्री बिडकर सर यांचे मी आभार मानते. त्यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आणि या विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यास मदत केली. याशिवाय मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे मी आभार मानते, त्यांनी आम्हाला हा कार्यक्रम घेण्यास परवानगी दिली. धन्यवाद.